राज्यातील सहकार चळवळीवरून मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी नेत्यांचा समाचार घेतला आहे. सहकार चळवळ सांभाळण्याची क्षमता महाराष्ट्रातील नेत्यांमध्ये आहे. यापुढेही सक्षमपणे चालवली जाईल. पण आताची सहकार चळवळ सहारा चळवळ झाली आहे, अशी टीका raj thackeray यांनी केली होती. यावर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी भाष्य करत राज ठाकरेंना सवाल विचारला आहे. raj thackeray म्हणाले, सहकार चळवळ सांभाळण्याची क्षमता महाराष्ट्रातील नेत्यांमध्ये आहे. यापुढेही सक्षमपणे चालवली जाईल. पण आताची सहकार चळवळ सहारा चळवळ झाली आहे. mumbai तील महानंदा दूध संघ गुजरातमधील अमूल दूध संघ गिळंकृत करेल. राज्यातील सहकारी संस्थांवर गुजरातचा डोळा आहे. कारण राज्यातील नेते मिंधे झाले असून त्यांनी आपला स्वाभिमान गहाण ठेवला आहे. राज्य सरकारही लाचार झाले आहे. मराठी माणूस चांगला व्यवसाय करू शकतो, मात्र मराठी माणसांत फूट पाडली जात आहे. सध्या आपण जाती जातीत भांडत बसलोय, अशी खंत राज ठाकरेंनी व्यक्त केली.